Tasty food by Minu बघणाऱ्या सर्व दर्शकांचं मी मीनाक्षी या चॅनलवर खूप खूप स्वागत करते आणि तुम्ही बघत आहातच आजची रेसिपी जी आहे ती आहे मूगवडी. तर मूगवडी कशी करायची, तर हा मूगवड्या आपण वाळवणाला दरवर्षी करतो, पण यावर्षी थोडंसं काहीतरी वेगळं करून बघूया. आणि सालासहित जी डाळ असते ती आपण घेणार आहोत आणि डाळ धुवायची कशी, कधी भिजू घालायची आणि डाळीत काय काय घालायचं हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. आणि बघा धुताना अगदी सहज सालं कसे निघतील आणि कमी पाण्यात कसं आपल्याला डाळ धुता येईल हे सगळं सगळं आपण पाहणार आहोत. आणि वड्या करताना त्यात काय काय घालायचं म्हणजे ती छान टिकेलसुद्धा आणि चवसुद्धा त्याची छान लागेल, तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अगदी पिवळ्याधम्म अशा वड्या आपल्या रेडी होणार आहेत, अगदी खुसखुशीतसुद्धा होणार आहे, कारण मग त्या शिजतात खूप छान. जर त्या हाताने अशा बोटाने आपल्या तुटल्या तर त्या अगदी खरंच लवकर शिजून येतात, शिजायलासुद्धा कुठलाही त्रास होत नाही. आणि डाळ कधी भिजू घालायची, तर डाळ अगदी 2 ते 3 तास आधीच भिजू घालायची. रात्रभर भिजू घालून दुसऱ्या दिवशी करायचं असं करायचं नाही, तर त्यांनीसुद्धा बराच आपला जो रंग आहे वड्यांचा तो चांगला येत नाही. तर त्यासाठी आपल्याला सकाळी 6 वाजता जरी उठलो आपण आणि 6 वाजता किंवा जुन्या पूर्वीच्या ज्या बाया असायच्या त्या सकाळी 4ला भिजू घालायच्या, तर ही डाळ जी आहे ती 2 ते 3 तासात छान भिजून जाते. आणि माझी डाळ ही छान भिजलेली आहे. आता मी थोडी डाळ घेते आहे त्यातली आणि थोडंसं हाताने रब केली आहे मी डाळ. तर आता ही सुद्धा डाळ थोडीशी आपण अशी रब करणार आहोत, जेणेकरून साल जी आहे ती निघायला सोपी जाते. तर 5 मिनटं अशी रब केल्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे पाणी. तर थोडी डाळ मी जी आहे ती थोडीशी साईडला घेतलेली आहे आणि एका वेगळ्या पातेल्यात घेतलेली आहे आणि थोडा वेळ आपण रब करणार आहोत याला. रब करून झाल्यावर आपण यात घालणार आहोत पाणी. आणि आता पाणी घालूया आणि स्वच्छ पाणी घ्यायचं आपल्याला आणि ते पाणी घालायचं. आणि तुम्हाला मी सांगते की पाण्याचा प्रॉब्लेम असतोच सगळीकडे, तर तो कसा म्हणजे सॉल्व करायचा. अगदी जेवढं पाणी आपण घेतलं आहे त्याच पाण्यात मी डाळ ही धुणार आहे. आता जेवढं पाणी आहे तेवढ्या पाण्यात आपण संपूर्ण डाळ धुणार आहोत. तर यासाठी काय करावं लागणार आहे आपल्याला, तर ते तुम्ही बघा. तर बघा आता ही जी डाळ आहे याची सालं जी आहे ते आपोआप आपल्या पाण्यात वर येतील आणि पाणी हलवत हलवत आपल्याला असा त्यात पूर्ण गोल हात फिरवत फिरवत आपल्याला हे पाणी थोडं स्पीडने जाऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता भरपूर असे सालं निघून गेले आहेत. तर ही प्रोसेस जी आहे आपल्याला 2 ते 3 वेळा करावं लागणार. आता सालं चाळणी ठेवल्यामुळे सालं जी आहेत ती वेगळी झालेली आहेत आणि पाणी जे आहे ते वेगळं झालेलं आहे. आता पाणी आपल्याला परत हेच पाणी यूज करता येतं आणि खूप जास्त पाण्याचा वेस्टेज न करता अगदी कमी पाण्यात आपण ही डाळ जी आहे ती धुवू शकतो. आता बघा पुन्हा मी ती चाळणी ठेवणार आणि पुन्हा थोडंसं पाणी हलवत हलवत आपल्याला बरोबर आपली जी सालं आहेत ती वर येतात आणि पाण्याच्या प्रवाहाबरोबर ती बरोबर निघून जातात. म्हणजे अगदी सोपं आहे डाळ धुणं. डाळ धुण्याला काहीही लागत नाही, अगदी सोपं आहे. पुन्हा आता सालं तुम्ही बघू शकता, डाळीचा एकही कण यात गेलेला नाही आहे. अगदी खालपर्यंत तुम्ही बघितलं तरीही तुम्हाला डाळीचा कण यात दिसणार नाही. अशा प्रकारे 2 ते 3 स्टेपमध्ये आपण संपूर्ण सालं याचे काढून घेणार आहोत आणि पुन्हा पुन्हा तेच पाणी आपल्याला यूज करता येतं. आता बघा, मी सगळी डाळ धुताना तुम्हाला नाही दाखवू शकत कारण वेळेचा अभाव आहे. तर अशा पद्धतीने आपण डाळ धुतलेली आहे, अगदी सोपं आहे. आणि आता आपण संपूर्ण डाळ धुतली आहे मी आणि आता आपण सुती कापडावर तिला जवळपास अर्धा तास तरी आपण तिला सुकवणार आहोत. कारण जर असं आपण केलं नाही तर मुगाची डाळ जी असते ती ओलावा जास्त धरून ठेवते आणि ती अगदी पातळ होऊ शकते आपण लगेच जर ती मिक्सरला काढली तर. त्यासाठी ही स्टेप पण खूप महत्त्वाची आहे. आपल्याला सुती कापड घ्यायचं आहे आणि फॅनखाली जवळपास अर्धा तास आपल्याला ही डाळ छान सुकवून घ्यायची आहे. अर्धा तास सुकवल्यानंतर मग आपल्याला हिला मिक्सरला वाटायचं. आता मिक्सरला वाटताना यात आपण काय काय घालणार आहोत ते सुद्धा बघू, कारण ज्यामुळे आपल्या वड्यांना कीड लागणार नाही आणि त्या वड्या एकदम छान होतील तर आणि चवसुद्धा त्याची चांगली लागेल. अगदीच साधं मिक्सरला डाळ वाटून आपण वड्या नाही करणार आहोत. तर आता माझी डाळ छान सुकलेली आहे, बघू शकता. जेव्हा मी हात फिरवत आहे तेव्हा हाताला फारशी चिकटत नाही आहे ती. आणि अशी सुकलेली डाळ आता मी मिक्सरच्या पॉटमध्ये टाकते. आणि आता यात काय काय घालणार आहोत, 4 पदार्थ आपण घालणार आहोत, ते कुठले कुठले ते बघून घेऊया. अगदी सोपं आहे, काही खूप जास्त हे नाही. तर प्रत्येक पॉटला आपण 3 ते 4 लसूणच्या पाकळ्या घालणार आहोत. 1 टीस्पून आपल्याला घालायचा आहे तो म्हणजे हिंग. हिंगामुळे काय होतं की वडी जी आहे ती खूप दिवस टिकतेसुद्धा आणि छान सुगंधसुद्धा येतो. आणि अगदी थोडंसं मी घातलं आहे मीठ, खूप जास्त मीठ नाही घालायचं आहे, थोडंसं मीठ घालायचं आहे अगदी चवीपुरतं. आणि थोडंसं आपण जिरं घालतो आहे. प्रत्येक पॉटमध्ये अगदी थोडं थोडं हे घालायचं आहे आपल्याला, मीठ खूप जास्त घालायचं नाही आहे, थोडंसं अगदी थोडीशी चव बदल होईल असं. कारण जेव्हा आपण वडी करणार, वडीची भाजी जेव्हा करणार तेव्हा ती छान चवीची लागेल यासाठी आपण हे करतोय. आणि आता संपूर्ण डाळ मी अशाच पद्धतीने लसूणच्या पाकळ्या, थोडंसं जिरं, थोडंसं मीठ आणि थोडंसं हिंग घालून छान वाटून घेतलेली आहे. एक छान सुगंध डाळीला येतोय. आणि आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपण यात घातलेली आहे. आणि अशा प्रकारे ह्या ज्या वड्या होतात ह्या अगदी चवदार अशा वड्या होतात, खूप टेस्टी टेस्टी याची भाजी लागते. आणि आता छान फेटून घेऊया आपण. आणि मी एक पॉलिथिन घेतलेली आहे आणि याची टोकाकडून थोडंसं त्याला काप दिलेला आहे जेणेकरून आपल्याला वड्या करायच्या आहेत. पायपिंग बॅगसारखा आपण याचा उपयोग करणार आहोत आणि यातलं जे सारण आहे ते आपण त्या बॅगमध्ये भरणार आहोत. आणि आता आपण एक तुम्ही बघू शकता अगदी छोट्या छोट्या वड्या याच्या होतात आणि खूप हाताने करायला गेलो आपण तर छान बऱ्याच पैकी आकार त्याचा मोठा येतो. याचा आकार जो आहे वड्यांचा तो एकसारखा येतो आणि छान मस्त इझिली पटकन होऊन जातं. म्हणजे 1 किलोची वडी आपण एकट्याने जरी टाकायचं म्हटलं तर 15 ते 20 मिनिटात आपल्याला इझिली होऊन जाईल. इतक्या इझिली पटापट ह्या वड्या तुमच्या होऊन जातात. तर बघू शकता संपूर्ण वड्या माझ्या रेडी झालेल्या आहेत. आता याला उन्हात वाळवणार आहे मी आणि तुम्हाला दाखवते वाळल्यानंतर त्या कशा दिसतात. तर इथे बघू शकता तुम्ही अगदी पिवळ्या धम्म अशा वड्या ह्या रेडी झालेल्या आहेत आणि पुन्हा आपण यात सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत तरीही रंग पिवळा आहे आणि सालासहित जी डाळ होती त्याच्या ह्या वड्या केल्या आहेत, त्यामुळे अगदी छान झाल्या आणि हाताने माझी वडी तुटते आहे, इतकी खुसखुशीत झालेली आहे. आणि जेव्हा आपण याला शिजवू तेव्हा पण ती खूप छान होईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.